नमस्कार मित्रांनो, मी प्राध्यापक अ, अमित सुरेशराव धांदे. मित्रांनो, तुम्हा सर्वांना सर्वप्रथम जागतिक महिला दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. मित्रांनो, नेहमीप्रमाणे तुमच्याकरिता घेऊन आलो एक अ, स्वरचित कविता. आजच्या माझ्या काव्याचे शीर्षक आहे स्त्री. जागतिक महिला दिनाच्या मुहूर्तावर ही कविता तुम्हासाठी घेऊन आलेलो आहो. आशा करतो ही कविता तुम्हाला आवडेल. तर सुरू करूया मित्रांनो. स्त्री. स्त्री म्हणजे ममतेचा सागर. स्त्री म्हणजे ममतेचा सागर. स्त्री म्हणजे मायेचा पदर. स्त्री म्हणजे ममतेचा सागर. स्त्री म्हणजे मायेचा पदर. स्त्री असे त्यागाची मूर्ती. स्त्री असे त्यागाची मूर्ती, म्हणूनच तिची जगभर कीर्ती, म्हणूनच तिची जगभर कीर्ती. स्त्री असे आपली माता. स्त्री असे आपली माता, पहाटपासून तिचा राबता. स्त्री असे आपली माता, पहाटपासून तिचा राबता. सकाळी पाच वाजतापासून आपली आई आपल्यासाठी राब राब राबते, कुटुंबासाठी राब राब राबते. सोसुनी नऊ मास यातना. सोसुनी नऊ मास यातना, जन्मास घालते सुंदर भ्रूणा, जन्मास घालते सुंदर भ्रूणा. स्त्री आहे वडिलांची अर्धांगिनी. आपली आई आपल्या वडिलांची अर्धांगिनी. स्त्री आहे वडिलांची अर्धांगिनी, तिच्यामुळेच असे ते समाधानी. स्त्री असे वडिलांची अर्धांगिनी, आई आपली वडिलांची अर्धांगिनी, तिच्यामुळेच वडील असे समाधानी. सोडूनी जन्मदात्या माहेराचे छत्र. सोडूनी जन्मदात्या माहेराचे छत्र, सासरी राबते ती अहोरात्र, सासरी राबते ती अहोरात्र. स्त्री आहे भावाचा आधार. स्त्री आहे भावाचा आधार, बहिणीविना भाऊ जणू निराधार. स्त्री आहे भावाचा आधार, बहिणीविना भाऊ जणू निराधार. बहीण असे भावाचा मान. बहीण असे भावाचा मान, तिच्यामुळेच त्याचा गावात सन्मान. बहीण असे भावाचा मान आणि तिच्यामुळेच त्याचा गावात सन्मान. स्त्री म्हणजे संस्काराची खाण. स्त्री म्हणजे संस्काराची खाण, ती म्हणजे कुटुंबाची शान. स्त्री म्हणजे आपली बहीण म्हणजे आपली माता म्हणजे कुटुंबाची शान. ती करीते सर्वांचा आदर.
स्त्री करीते सर्वांचा आदर, तिला आहे दयेचा पाझर. स्त्रीला आहे दयेचा पाझर. स्त्री म्हणजे घरातील सरस्वती. स्त्री म्हणजे घरातील सरस्वती, तीच आहे खरी लक्ष्मी. स्त्री म्हणजे घरातील सरस्वती, तीच आहे खरी लक्ष्मी, तीच आहे आपली दुर्गा. तीच आहे आपली दुर्गा, करीत नाही जीवाची पर्वा. तीच आहे आपली दुर्गा आणि वेळ प्रसंगी करीत नाही जीवाची पर्वा. स्त्री म्हणजे जिजाऊ सावित्री. स्त्री म्हणजे जिजाऊ सावित्री, ती म्हणजे रमाई टेरेसा. ती म्हणजे रमाई टेरेसा, ती आहे अहिल्या सरोजिनी. स्त्री आहे अहिल्या सरोजिनी, तिच्यामुळेच जीवन अमुचे स्वाभिमानी. स्त्रीमुळेच जीवन अमुचे स्वाभिमानी. ती असे कल्पना सुनीता. स्त्री असे कल्पना सुनीता, ती म्हणजे लता सिंधू. स्त्री म्हणजे लता सिंधू, ती म्हणजे इंदिरा सुषमा. स्त्री म्हणजे इंदिरा सुषमा, तिच्यामुळेच हा सगळा करिश्मा. स्त्री म्हणजे इंदिरा सुषमा आणि तिच्यामुळेच हा सगळा करिश्मा. स्त्रीमुळेच दिसला हा सुंदर दिन. स्त्रीमुळेच दिसला हा सुंदर दिन, तिच्या विना जगणं हे उदासीन. तिच्यामुळे जगणं हे उदासीन. स्त्रीमुळेच दिसला हा सुंदर दिन, तिच्यामुळेच जगणं, तिच्या विना जगणं हे उदासीन. तिच्यामुळेच जगण्या लाभला अर्थ. स्त्रीमुळेच, आपल्या मातेमुळेच जगण्या लाभला अर्थ. तिचे नसणे म्हणजे सगळा अनर्थ. तिचे नसणे म्हणजे सगळा अनर्थ. घालूनी स्त्री शक्तीचा जागर, जागतिक महिला दिन. घालूनी स्त्री शक्तीचा जागर, करूया स्त्री जातीचा आदर. हे महत्वाचं आहे. घालूनी स्त्री शक्तीचा जागर, करूया स्त्री जातीचा आदर. देऊनी तिला समान अधिकार. देऊन स्त्री जातीला समान अधिकार, मान्य करूया तिचे उपकार. देऊनी स्त्री जातीला समान अधिकार, मान्य करूया तिचे उपकार. मान्य करूया या स्त्री जातीचे उपकार, स्त्री जातीचे उपकार. आशा करतो ही एक छोटीशी कविता या जागतिक महिला दिनाच्या पर्वावर तुम्हाला आवडली असेल. धन्यवाद मित्र.